मुंबईच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि खळबळजनक बातमी समोर येते. भाजप नेते किरीट सोमय्या यांचे पुत्र नील सोमय्या यांच्या विजयाचा गुलाल उधळण्याची तयारी सुरू असतानाच मातोश्रीवरून अशा हालचाली झाल्या की सगळं गणितच बिघडलंय. उद्धव ठाकरेंनी शेवटच्या क्षणी अशी काय चाल खेळली की भाजपचे नेतेही चकित झालेत. पहा हा विशेष रिपोर्ट. नमस्कार. राजकारणातील अशाच आतल्या आणि ब्रेकिंग बातम्यांसाठी तुमचं विश्वसनीय न्यूज चॅनल लोकबज मराठीला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. तर राजकारण हे अनपेक्षित वळणांसाठी ओळखलं जातं आणि याचाच प्रत्यय आता मुंबईत आलाय. मुंबईतील एका महत्वाच्या रिक्त जागेसाठी निवडणूक होत आहे. भाजपचे माजी नगरसेवक नील सोमय्या यांनी या जागेसाठी आपला उमेदवारी अर्ज भरला होता. सुरुवातीला असं चित्र होतं की नील सोमय्या यांच्या विरोधात कोणीही तगडा उमेदवार नसेल आणि ते बिनविरोध निवडून येतील. भाजपच्या गोटात विजयाचा विश्वास होता. पण याच शांततेचा फायदा घेत उद्धव ठाकरेंनी आपला मास्टर स्ट्रोक टाकला. जेव्हा उमेदवारी अर्ज मागे घेण्याची आणि अधिकृत पत्राची वेळ आली, तेव्हा अचानक ठाकरेंच्या शिवसेनेने आपल्या अधिकृत उमेदवाराचं नाव जाहीर केलं आणि त्यांना ए बी फॉर्म म्हणजेच अधिकृत पत्रही देऊन टाकलं. याचा अर्थ असा की आता नील सोमय्या यांना ही निवडणूक लढवावीच लागणार आहे. त्यांचा बिनविरोध विजयाचा मार्ग ठाकरेंनी पूर्णपणे रोखलाय. पण ठाकरेंनी असं का केलं, याचे दोन मोठे अर्थ काढले जात आहेत. पहिलं म्हणजे किरीट सोमय्या यांनी सातत्याने ठाकरेंच्या कुटुंबावर आणि नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. त्यामुळे त्यांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात घेरण्याची ही मोठी संधी ठाकरेंनी सोडली नाही. दुसरं म्हणजे आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीपूर्वी आम्ही अजूनही तितकेच ताकदवान आहोत हे ठाकरेंना भाजपला दाखवून द्यायचंय. आता मुंबईच्या या राजकीय आखाड्यात नील सोमय्या बाजी मारणार की ठाकरेंचा उमेदवार चमत्कार करणार, हे पाहणं रंजक ठरेल. पण एक मात्र नक्की, या एका खेळीमुळे भाजपच्या गोटात सध्या चिंतेचं वातावरण पसरलंय. तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंची ही खेळी भाजपला भारी पडणार का? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि अशाच व्हायरल बातम्यांसाठी पाहत रहा LokBuzz Marathi.